कोल्हापूरपासून अगदी 50 किलोमीटर अंतरावर असलेलं हे नृसिंहवाडीचं दत्त मंदिर, जिथं जर पूर आला तर दक्षिणद्वार सोहळा होत असतो. काय आहे या दक्षिणद्वार सोहळ्याची माहिती आणि या मंदिराचं महत्त्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण निघालो आहोत कोल्हापूर जवळच्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये. महाराष्ट्रात तशी दत्तस्थानं अनेक आहेत, पण कोल्हापूरजवळचं हे श्री क्षेत्र नृसिंहवाडी विशेष आहे. आता आपल्याला स्क्रीनवर खूप अंधार दिसतोय, याचं कारण म्हणजे मी वाडीला जाण्यासाठी सकाळी 5:15 वाजता कोल्हापुरातून निघालो होतो. त्या दिवशी पौर्णिमा होती. पौर्णिमेला कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच वाडीजवळच्या अनेक भागातून भाविक दर्शनाला येत असतात. मित्राच्या गाडीतून साधारणतः 1 तासाचा प्रवास करत मी 6:15 वाजता श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पोहोचलो. वाडीमध्ये अलीकडेच बहुमजली पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही तुमची कार इथंच पार्क करू शकता.
नमस्कार मित्रांनो, दत्त महाराजांच्या राजधानीतून तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आत्ता उभा आहे कोल्हापूर जवळच्या श्री नृसिंहवाडीतील दत्त मंदिराजवळ.
कोल्हापूरच्या CBS स्थानकातून इथं येण्यासाठी बऱ्याच बसेस उपलब्ध आहेत. CBS स्थानकापासून साधारणतः 50 किलोमीटर अंतरावर नृसिंहवाडी क्षेत्र आहे, त्यामुळे तुम्ही तासाभरात कारने सुद्धा जाऊ शकता. रेल्वेने इथे येण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे जयसिंगपूरचं रेल्वे स्टेशन. तिथून वाडी 15 किलोमीटर आहे. इथून तुम्ही बस किंवा रिक्षाने नरसोबावाडीला पोहोचू शकता. चला आता या मंदिराबद्दल थोडी आणखीन सविस्तर माहिती जाणून घेऊयात. हे मंदिर श्री दत्तात्रयांना समर्पित आहे आणि असे मानले जाते की नरसिंह सरस्वती दत्तात्रयांचा दुसरा अवतार हे 12 वर्ष इथं वास्तव्य करत होते. नरसिंह सरस्वती आणि वाडी यावरून या ठिकाणाला नरसोबावाडी असे नाव पडले. इथे कृष्णा व पंचगंगा नद्यांचा संगम होतो, त्यामुळे या स्थानाला धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. संत एकनाथ महाराज, समर्थ रामदास स्वामी आणि इतर संतांनी या स्थानाचा महिमा आपल्या लेखनात वर्णन केलेला आहे. नरसिंह सरस्वती महाराजांनी इथं तपस्या केली आणि त्यांच्या दिव्य दर्शनाचा अनुभव इथं अनेक भक्तांना आला. त्यांच्या पादुका इथं मंदिरात स्थापित आहेत आणि या ठिकाणी महापूजा, आरती व दत्तजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. आपण आता स्क्रीनवर जो पाहू शकताय हा मंदिर परिसरातील मंदिराकडे जाण्याचा मार्ग. इथे दिसणाऱ्या प्रत्येक दुकानासमोर चप्पल स्टँडची सुविधा केलेली आहे. मंदिर परिसरात येत असतानाच तुम्हाला बरेच हे पेढ्यांची दुकानं पाहायला मिळतील, त्यामुळे दर्शनाला जाताना पेढ्यांचा नैवेद्य नक्की सोबत घेऊन जा. त्याचबरोबर नरसिंहवाडीमधील खवा, बासुंदी आणि कवठाची बर्फी ही जगप्रसिद्ध आहे. तुम्हाला जर हे गोड पदार्थ आवडत असतील तर आपल्यासोबत पार्सल जाताना नक्की घेऊन जा.
तर आता आपण या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो आहोत. या प्रवेशद्वारातून आत आल्यावर लगेचच उजव्या बाजूला श्री टेंबे स्वामी महाराजांचं मंदिर आहे. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाने इथे पर्यायी नवीन पायऱ्या बांधल्या आहेत. जुन्या पायऱ्या देखील आहेतच, पण ह्या वाढीव पायऱ्या बांधल्यामुळे भाविकांची गैरसोय टाळता येईल. ह्या पायऱ्या खाली उतरून आपण जाऊन प्रथमतः नदीत हातपाय स्वच्छ धुवून घ्यावेत आणि मग महाराजांच्या दर्शनाला जावं. हे क्षेत्र कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर अंदाजे 700 वर्षापूर्वी वसलेले असून सद्गुरू दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची राजधानी म्हणून हे क्षेत्र ओळखलं जातं. श्री नृसिंह सरस्वती स्वामी या क्षेत्री 12 वर्षे राहिले. आपल्या अवतार कार्यामध्ये स्वामींनी अनेक अवतार लीला केल्या आहेत. त्यापैकी गुरुचरित्रातील प्रसंगांपैकी अमरापूर गावी घेवड्याचा वेल उपटल्याची कथा आहे. नृसिंहवाडीच्या पहिल्यातरी बिदरच्या मुस्लिम राजाच्या मुलीची गेलेली दृष्टी स्वामींनी आशीर्वाद देऊन परत आणली. त्याची उत्तराई म्हणून विजापूर बिदर बादशहाने सध्याचे मंदिर बांधले आहे. कृष्णा नदीच्या पलीकडच्या तीरावर टेंबी स्वामी यांचे शिष्य दीक्षित स्वामी यांनी दत्त अमरेश्वर मंदिराची स्थापना केली आहे. त्याचा जीर्णोद्धार दत्त स्वरूप श्री कवीश्वर यांनी करून सुंदर कृष्णा घाट बांधलेला आहे. तुम्ही जर नरसिंहवाडीला जाणार असाल तर या मंदिरातही नक्की भेट द्या. नृसिंहवाडीतील या दत्त मंदिरात भक्तांच्या सोयीसाठी महाराजांच्या दर्शनाचे एकूण 3 मार्ग आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे आपण मुख्य दर्शन लाईनमधून सुद्धा येऊ शकता. त्याचसोबत हे छोटेखानी केलेले जिने सुद्धा आपल्याला दर्शनासाठी उपयुक्त ठरतील. आता स्क्रीनवरून आपल्याला गाभाऱ्याचं दर्शन मिळत असेल. इथेच श्री दत्तगुरूंच्या मनोहर पादुका आहेत. महाराजांची पूजा बांधतानाची दृश्ये आता आपल्याला दिसत असतील. पूजेच्या वेळेला श्री गुरुदेव दत्तचा अखंड जयघोष सुरू असतो. सुश्रवण मंत्रपठण, शुद्ध तुपातील नैवेद्य आणि अखंड दीप हे पूजेचे खास वैशिष्ट्य असते. कवडी व शंखध्वनी यांच्यामध्ये मंत्राचा गजर हा भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा देणारा अनुभव असतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र आणि श्री गुरुचरित्र यातील काही भाग या पूजेच्या वेळी वाचला जातो. त्याचबरोबर दत्त महाराजांना आवडणारे माखन मिश्री, दूध व फळांचा नैवेद्य अर्पण केला जातो. मित्रांनो, दत्त महाराजांच्या उपासनेत अनेक ठिकाणी पादुका पूजनास महत्त्व आहे. श्री दत्तात्रय हे गुरु स्वरूपात सर्वत्र आढळतात, त्यामुळे त्यांच्या चरणपूजेला महत्त्व आहे. दत्त संप्रदायात गुरुपेक्षा गुरुचरणांनाच महत्त्वाचे स्थान असते, म्हणून दत्तपंथीयात श्रीगुरु व त्यांच्या चरणपादुका यांना फार महत्त्व आहे. श्रीगुरूंच्या वा इष्टदेवतेच्या पादुका पूजण्याचा प्रकार फार पूर्वीपासूनचा आहे. प्रभू श्रीराम वनवासात असताना भरताने सुद्धा त्यांच्या पादुका सिंहासनावर ठेवून आदरभाव दर्शविला होता. विष्णू भगवानांचा जसा शाळीग्राम, तसेच दत्त उपासनेत दत्तांच्या पादुकांना महत्त्वाचे स्थान आहे.
या दत्त पादुकांची पूजा सगुण व निर्गुण रूपात केली जाते. म्हणूनच मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पायधुनी असे नम्रपणे नतमस्तक होऊन म्हणले जाते. पादुकांना नमस्कार कसा करावा? तर पादुका हे शिव आणि शक्ती यांचे प्रतीक असते. त्यामुळे नमस्कार करताना त्रास होऊ नये म्हणून पादुकांच्या खुंट्यांवर डोके न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर डोके ठेवून नमस्कार करणे योग्य असते. डावी पादुका ही शिवस्वरूप तर उजवी पादुका ही शक्तिस्वरूप असते. डावी पादुका म्हणजेच ईश्वराची अप्रकट तारक शक्ती, तर उजवी पादुका म्हणजेच ईश्वराची अप्रकट मारक शक्ती होय. वाडीतील या मंदिरालगतच एक महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. आता जाणून घेऊयात या मंदिरात होत असलेल्या दक्षिणद्वार सोहळ्याबद्दल. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांना पूर आला की पाणी पातळी वाढून जेव्हा पाणी वर मंदिरापर्यंत येतं तेव्हा दक्षिणद्वार सोहळा होत असतो. हे पाणी त्यावेळेस उत्तर दरवाजातून महाराजांच्या पादुकांवरून जाऊन दक्षिण दरवाजातून बाहेर येते. दत्त महाराजांच्या पादुकांवरून बाहेर येणाऱ्या पाण्यात म्हणजेच या तीर्थामध्ये भाविक उड्या मारून स्नान करतात. या दक्षिणद्वार सोहळ्याची भाविक आतुरतेने वाट पाहत असतात. हा सोहळा दरवर्षी होईलच का नाही हे सांगता येत नाही, पण जेव्हा हा नदीला पूर येत असतो तेव्हा दक्षिणद्वार सोहळा होतच असतो. मित्रांनो, मंदिरामध्ये 12 ते 2 या वेळेमध्ये महाराजांचा प्रसाद सुद्धा असतो. त्याचबरोबर वाडीमध्ये बरेच असे तुम्हाला साऊथ इंडियन हॉटेल्स, त्याचबरोबर आपले रेग्युलर थाळी असणारे हॉटेल्ससुद्धा मिळतील. त्यापैकी सोमण भोजनालय हे वाडीतील सुप्रसिद्ध थाळी जेवण मिळणारं एक उत्तम हॉटेल आहे.
मंदिरापासून अगदी चालत जाण्याच्या अंतरावर हे सोमण भोजनालय आहे. इथे जेवण्यासाठी भाविक गर्दी करून अगदी तासनतास लाईनमध्ये उभारून थांबून जेवत असतात. तर मित्रांनो, हा होता आजचा नृसिंहवाडीतली दत्त मंदिराचा महिमा सांगणारा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.